जुन्नर तालुक्यातील महसूल भवनची इमारत धोकादायक बनली आहे. या ठिकाणी अनेक ठिकाणी बिल्डिंगचा जो काही भाग आहे तो गंजलेला आहे, तुटलेला आहे. वारंवार या ठिकाणी तक्रारी करून देखील प्रशासन मात्र या ठिकाणी दुर्लक्ष करत आहे. हा भाग बऱ्याच ठिकाणी खाली देखील कोसळला आहे. या ठिकाणी तलाठी कार्यालयांचे ऑफिसेस आहेत. या ठिकाणी अनेक शेतकरी, अनेक नागरिक या बिल्डिंगमध्ये, या कार्यालयामध्ये येत असतात, परंतु ही जी बिल्डिंग आहे ही पूर्णपणे धोकादायक झालेली आहे. याकडे प्रशासनाने लक्ष द्यावे आणि या ठिकाणचे तलाठी कार्यालयाचे ऑफिसेस स्थलांतर करावे अशी मागणी देखील या ठिकाणी होत आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी हा जो वरचा भाग आहे हा पूर्णपणे गंजलेला आहे. सिमेंटचे काही भाग खाली कोसळले आहेत, भेगा पण त्या ठिकाणी गेलेल्या आहेत. असं असताना याकडे प्रशासन मात्र दुर्लक्ष करत आहे. हा पूर्णपणे ही जी इमारत आहे ही धोकादायक स्थितीमध्ये सध्या आता आहे. याच्या खालच्याच बाजूला जर पाहिलं आपण तर या ठिकाणी आदिवासी विकास महामंडळाचं ऑफिस आहे. त्या ठिकाणी चार जिल्ह्यांचा कारभार चालतो, परंतु या ठिकाणची जी इमारत आहे ही पूर्णपणे धोकादायक बनली आहे.
पार पडायला झाले राहिले यात काही कधी काय होऊ शकते याच्यात ना. हां,
ह्या इ- इथला एक भाग पडला होता खाली ना?
हा, हे काय हे काय इथं हे काय दरवाजा पडले, हे बघा ना कुठं पडले, काय कवाय खाली येऊ शकतो फार. तर काय राहिले
अ, तुम्ही काय सांगाल?
काय नाही, बिल्डिंगचं काम होऊन जायला पाहिजे, कारण इथं तलाठी कामगार ऑफिस आहे, त्यामुळं धोकादायक इथं.
हां,
बरं या कामगारांना बी यांना शेतकऱ्यांचं बी काम इथं असतं, त्यामुळे यांना बी धोका आहे.
इकडे पण आहे.
टपकन हे काम करून घ्यावं शासनाने, यांना पर्याय जागा नेऊन जातो पण होतपर्यंत.
हं.
बाकी काय नाही, काम पूर्ण व्हावं अशी इच्छा, बाकी नाही.
तुम्ही कुठून आलेत?
खानगाव आंबटकर.
कामोटकर. मग तुमचं तलाठी का इकडे का?
हां, इथं कार्यालय इथंच आहे.
अ, तुमच्या गावात नाही तलाठी का?
नाही नाही, तर का इथंच चाललंय कार्यालय.
का बरं तुम्ही मागणी नव्हती केली?
हां, नाही मागणी नाही केली, परंतु प- पहिल्यापासून तिथंच आहे, महसूल भवनमध्येच आहे.
हां,
कारण जुन्नरला काही झेरॉक्स काढायला लागतात ना, त्यामुळे इथं सोयी करून
साधारणतः हे महसूलचे भवन आहे हे किती सालचं असेल?
काय आपल्या तसं अंदाज यांना सांगता येणार नाही.
तरी तुम्हाला अंदाज, तुम्ही किती वर्षापर्यंत येत आहे?
आता इथं काहीतरी दहा बारा वर्ष तर आम्ही इथं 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 आल्यापासून, नाही तर पहिले खाली होतं ऑफिस, नंतर आता इथं आलेले.
हां हां, ओके. म्हणजे ही इमारत आता ही झालेली.
हे आता मुडकं झालेली, ती केव्हाही पडू शकते. आणि शासनाने इथं लक्ष देऊन लवकरात लवकर हे काम पूर्ण करावं ही कळकळीची विनंती.
लवकरात लवकर या ठिकाणचे ऑफिसेस स्थलांतर करावेत, त्यांना पर्यायी जागा उपलब्ध करून द्यावी आणि या बिल्डिंगच्या नवीन प्रस्तावासाठी किंवा डागडुजीसाठी किंवा नवीन बांधण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव सादर करावा आणि या ठिकाणी नवीन बिल्डिंग बांधून पुन्हा एकदा या ठिकाणी कार्यालय उभारावेत अशी मागणी या ठिकाणी होत आहे. JUNNAR DIARY, Junnar.